मित्र हो, शेअर मार्केटबद्दल काही पॉझिटिव्ह बातम्या आता बाहेर येत आहे, जे शेअर मार्केटची पुढची दिशा ठरवण्यासाठी तुम्हाला फायदेशीर ठरेल. आज तीन मोठ्या बातम्या आल्या ज्या शेअर मार्केटसाठी खूप पॉझिटिव्ह आहे. मित्र हो, खूप मोठी बातमी आहे. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम Indian Railway Catering and Tourism Corporation I R C T C आणि Indian Railway Finance Corporation I R F सीला केंद्र सरकारने नवरत्न दर्जा प्रदान केला आहे. I R C T C आणि I R F C या दोन्ही कंपन्यांच्या श्रेणीवाढीस मान्यता मिळाल्यामुळे त्या केंद्राच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमध्ये अनुक्रमे पंचवीसव्या आणि सव्वीसव्या नवरत्न कंपन्या बनल्या आहेत. I R C T C he railway मंत्रालयाच्या अखत्यारीत काम करणारी कंपनी असून तिने वार्षिक अकराशे अकरा पॉईंट सव्वीस कोटी रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त केला आहे, तर I R F सीने वार्षिक सहा हजार चारशे बारा कोटी रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त केला आहे. मित्र हो, नवरत्न दर्जा कोणत्याही कंपन्यांना दिला जात नाही. ज्या सरकारी कंपन्या उत्कृष्ट आर्थिक आणि बाजारपेठेतील कामगिरी दाखवतात त्यांना नवरत्न दर्जा दिला जातो. हा दर्जा कंपन्यांची स्वायत्तता आणि आर्थिक अधिकार वाढवतो. त्यामुळे या दर्जाचा एक फायदा असा होतो की या प्रकारच्या कंपन्या मग केंद्र सरकारच्या पूर्वमंजुरीशिवाय एकाच प्रकल्पात एक हजार कोटी रुपयांपर्यंत किंवा त्यांच्या निव्वळ संपत्तीच्या पंधरा टक्क्यापर्यंत गुंतवणूक करू शकतात. दुसरी मोठी बातमी ट्रम्पच्या टॅरिफला घेऊन आहे. जर ट्रम्पने दोन एप्रिलपासून टॅरिफ लावला तर भारतातील ऑटोमोबाईलपासून शेतीपर्यंतच्या निर्यात क्षेत्रांमध्ये भारताला फटका बसू शकतो. विश्लेषकांच्या मते यामुळे भारताला दरवर्षी सात अब्ज डॉलरचे नुकसान होऊ शकते. रसायने, धातू उत्पादने आणि दागिने हे सर्वात जास्त प्रभावित होतील. त्यानंतर ऑटोमोबाईल्स, औषधे आणि अन्न उत्पादने यांचा क्रमांक लागेल. जर अमेरिकेने कृषी उत्पादनावर परस्पर शुल्क लादले तर भारताच्या कृषी आणि अन्न निर्यातीला सर्वाधिक फटका बसेल, जिथे शुल्कातील फरक सर्वाधिक आहे परंतु व्यापाराचे प्रमाण कमी आहे. कापड, चामडे आणि लाकूड उद्योग तुलनेने कमी जोखमीच्या स्थितीत आहे. या सर्व गोष्टींवर काही तोडगा काढण्यासाठी आपल्या वाणिज्य मंत्र्यांनी पियुष गोयलनी वॉशिंग्टनला भेट दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पियुष गोयल अमेरिकेच्या टॅरिफ परिस्थितीबद्दल स्पष्टता मिळवण्याचा प्रयत्न करतील आणि संभाव्य भारतीय सवलती आणि व्यापार करारांवर चर्चा करण्याची शक्यता आहे. जर सर्व काही सुरळीत जमलं तर शेअर मार्केटही सुरळीत चालेल, नाहीतर अस्थिरतेचे वातावरण राहत जातील. तिसरी गोष्ट आणि चांगली बातमी आहे आणि ती आहे ऑटोमोटिव्ह उद्योगाबद्दल. भारतातील ऑटो कंपोनंट उद्योग पुढील सात आठ वर्षात शंभर अब्ज डॉलर्सची निर्यात करेल असा एक अहवाल ऑटो कंपोनंट कंपन्यांची संघटना असलेल्या ए सी एम एच्या सहकार्याने तयार केला आहे. Automobile Component Manufacturers Association of India यावेळी फक्त सकारात्मक व्यापार संतुलन साधत आहे आणि दोन हजार बत्तीस दोन हजार तेहतीस पर्यंत भारताचा निर्यात शंभर अब्ज डॉलर्स होणार या दिशेने वाटचाल करण्यासाठी पाऊल उचलत आहे.